श्रीकांत जिचकार या नेत्याचा आढावा घेऊन, या नेत्यांचे उदाहरण समोर ठेवून सैनिक समाज पार्टीतर्फे सुशिक्षित नागरिकांना आव्हान केलेलं आहे. कारण राजकारणामध्ये सुशिक्षित नागरिक निष्क्रिय असतो, उदासीन असतो, मला राजकारण नको असं म्हणणारा असतो, तो इतर क्षेत्रामध्ये खूप मोठी प्रगती करतो. तसेच श्रीकांत जिचकार पण उच्च शिक्षित असून सर्व क्षेत्रामध्ये, सर्व फील्डमध्ये, लॉ फील्डमध्ये LLM असेल, मेडिकल फील्डमध्ये MS MD असेल, पायलट होता, अशा अनेक क्षेत्रामध्ये त्याने उच्च डिग्र्या घेतलेल्या होत्या, मास्टर डिग्र्या घेतलेल्या होत्या, तरी पण त्याने राजकारणात ठसा उमटवला होता. यासाठी त्याचं उदाहरण आज पुढे करण्यात आलं आहे की या अडाणी अल्पशिक्षित लोकांना राजकारणातून हद्दपार करायचं आहे. हे लोक फक्त स्वतः समाधान करतात की राजकारणात येण्यासाठी डिग्रीची आवश्यकता नाही. त्यामुळे हे उदाहरण पुढे करतात की वसंतदादा पाटील फक्त 7वी शिकले होते तरी ते यशस्वी मुख्यमंत्री झाले, मग मी का नको? हे जे एकमेव उदाहरण देतात, त्यामुळे हा राजकारणामध्ये अडाणी अल्पशिक्षित गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांची गर्दी झालेली आहे. यांना हे बेकायदेशीर मार्गाने निवडून जातात, काळ्या पैशाचा वापर करून निवडून जातात आणि बेकायदेशीर धंदे करतात आणि तेच आमदार खासदार होतात. आता यांना संपूर्ण या वर्गाला बाहेर करायचं आहे. यासाठी सैनिक समाज पार्टीतर्फे आव्हान केलं आहे, सुशिक्षित नागरिकाला आव्हान केलं आहे, जे म्हणतात राजकारण नको त्यांना आव्हान केलं आहे, जे MPSC UPSC परीक्षा देतात त्यांना आव्हान केलं आहे, जे प्राध्यापक आहेत, PhD आहेत, फिलॉसॉफर आहेत, समाजसेवक आहेत, अशा सर्वांना आव्हान केलं आहे. सैनिक समाज पार्टीने आव्हान केलं आहे की तुमच्या डोळ्यासमोर श्रीकांत जिचकर आणा, श्रीकांत जिचकर डोळ्यासमोर आणा, कारण तो कितीतरी उच्च शिक्षित होता. कदाचित तुम्ही त्याच्या डिग्रीचे असाल, त्याच्यापेक्षा उच्च असाल किंवा त्या तत्सम असाल, मग त्यांनी जसं राजकारणात भाग घेतला होता तसा तुम्हाला पण राजकारणात यावाच लागेल. आणि सैनिक समाज पार्टीने तुमच्या स्वागतासाठी आणि तुम्हाला निवडून येण्याची खात्री करून देण्यासाठी, हे जनलोकतंत्र आणण्यासाठी, जनतेचं सरकार आणण्यासाठी एक हमरस्ता तयार केला आहे, महामार्ग तयार केला आहे. मार्ग म्हणजे तुम्हाला येता येईल अल्प खर्चात निवडणुका. कारण जनता ही आता या 70-75 वर्षामध्ये सुशिक्षितांची भरमसाठ टक्केवारी वाढलेली आहे आणि सुशिक्षितांना सुद्धा वाटतं की अडाणी अल्पशिक्षित नेते नको आहेत, ते तळागाळापर्यंत पोहोचलेले आहेत, ते गुंड प्रवृत्तीचे आहेत आणि अशा गुंड प्रवृत्तीचे लोक आणि गुंडगिरी दाखवून ते राजकारणामध्ये आपला ठसा, आपला शिरकाव करतात. कारण निवडणूक पद्धतच बेकायदेशीर झालेली आहे. निवडणूक पद्धतीमध्ये काळ्या पैशाचा वापर याचा उच्चांक झालेला आहे, त्याचा अंत जवळ आलेला आहे आणि तो अंत सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेने पूर्ण करायचा आहे, त्यांना संपवायचा आहे आणि सुशिक्षितांना राजकारणात आणून जनलोकतंत्र आणण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचं राज्य आणण्यासाठी आव्हान करण्यात येत आहे की आपण आपल्या डिग्रीचा, आपल्या ज्ञानाचा, आपल्या बुद्धीचा वापर राजकारणात येण्यासाठी करावा, न डरता करावा, निर्भय होऊन करावा, धैर्यवान होऊन करावा, कारण सैनिक समाज पार्टी तुमच्या स्वागतासाठी तयार आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.